नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. सत्ता आल्यास 6 महिन्यात पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेऊ, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचा निर्धार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर नेतृत्वामुळे पाकिस्तान घाबरला असून सत्ता आल्यास पुढील 6 महिन्यात पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेऊ, असा निर्धार उत्तर प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी व्यक्त केला. उद्धव ठाकरे यांची पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका. मोदी ब्रह्मदेव नाहीत, चीन आणि पाकिस्तानला धडा शिकवणार होतात. मोदी लाट आता कुठेही नाही, एकच प्रोडक्ट किती वेळा लॉन्च करायचे? कुठलं पद नको, माझा बाप अचानक निघून गेला, त्याचं स्वप्न मला पूर्ण करायचंय, पंकजा मुंडे यांचं वक्तव्य. आपला समाज रस्त्यावर आणून त्याच्यावर राजकारण करायचे माझे संस्कार नाहीत, मला कुठलीही प्रतिष्ठा नको किंवा कुठलंही पद नको, पंकजा मुंडे यांचं वक्तव्य. केजरीवाल यांचे माजी PA Vibhav Kumar यांना अखेर अटक. स्वाती सहज बाहेर पडल्या, आपने जारी केला व्हिडिओ, आम्हा सर्वांनाच तुरुंगात टाका, केजरीवाल यांचं वक्तव्य. मतदानाची आकडेवारी 48 तासात का सांगू शकत नाही, निवडणूक आयोगाला सर्वोच्च न्यायालयाकडून सवाल, 24 मे पर्यंत उत्तर देण्याचे आदेश. दिल्लीत आज धडधडणार प्रचारांच्या तोफा, मोदींची पहिलीच सभा तर राहुल गांधीसह काँग्रेसचे नेते करणार रोड शो. राहुल गांधीही करणार आज दिल्लीत प्रचाराचा श्री गणेशा. केजरीवाल आपच्या नेत्यांसह भाजप मुख्यालयात जाणार, हवे त्याला तुरुंगात टाकायचे, नरेंद्र मोदींना थेट आवाहन. आता भिडू बोलण्यास लागणार जग्गूदादाची परवानगी, जॅकी श्रॉफ यांचे नाव, आवाज व छायाचित्र वापरण्यास उच्च न्यायालयाची बंदी. बाबा रामदेव यांना मिळाला दिलासा, पतंजली उत्पादनावर बंदी देण्याच्या आदेशावर स्थगिती. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.